नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा थोडक्यात.
नमस्कार. महादेव बाबासाहेब वाघ, राहणार राणेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बर, आपण ह्या कांद्या प्लॉटला आपली केरन टेक्नॉलॉजी वापरली.
हो. हो.
आपलं क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र 27 गुंठे.
27 गुंठे. तर आपण केरन टेक्नॉलॉजी किती दिवसापासून वापरता?
मी केरन टेक्नॉलॉजी 4 ते 5 वर्ष झाले आता वापरतो.
बर, आज आपल्याला आज आहे 27/11, बरोबर?
हो. हां, 24.
27/11/2024. आज आपण हा कांदा प्लॉट काढून किती दिवस म्हणजे किती दिवसात काढणीला आला?
आता हा कांदा प्लॉट मी ह्या वर्षी 2.5 महिन्यातच काढला आहे. 3 महिने पूर्ण नाही झाले.
टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला काय फायदा झाला?
आता टेक्नॉलॉजी वापरला चालू केल्यापासून आहे ना, उत्पन्नात भरपूर वाढ झाली.
बरं, ह्या वर्षी वातावरण एकदम खराब आहे.
हो.
बरं, खराब वातावरणामध्ये आज आपल्याला कोणत्या कोणत्या रोगाला सामोरे जावं लागलं आणि तुम्हाला आणि इतर प्लॉटवाल्याला काय बदल जाणवला?
आता यंदा एवढ्या खराब वातावरणात लागवड झाल्याबरोबर पीळ रोग आला होता.
हा, पीळ रोग
पीळ रोग आला होता. आपण केरन टेक्नॉलॉजीचा वापर केला तर पीळ रोग पूर्णपणे नाहीसा झाला.
नाहीसा झाला, बरोबर.
त्याच्यानंतर करपाही आलता, थ्रिप्स आलते.
काळा करपा, थ्रिप्स पण आले.
हो. पण
पण आता तिन्ही रोग आल्याच्या नंतर तरी तुमचा कांदा व्यवस्थित एकदम कलर वगैरे पोचलेला भरपूर आहे, बरोबर?
हम्म.
तर मग इतर तुम्हाला जे केमिकलमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे तुमची बचत झाली का टेक्नॉलॉजी वापरण्यामुळे?
इतर औषधामध्ये भरपूर बचत झाली, खतामध्ये बचत झाली आणि एवढ्या खराब वातावरणात मालही पाहिजे तेवढा भारी आला.
बरं, आता आपल्याला या 27 गुंठ्यामध्ये किती बॅग निघतात? आता बॅग भरणं तर चालूच आहे आपलं.
तर चालू आहे.
हां,
यावर्षी 125च्या पुढे 130पर्यंत बॅग निघतील.
130 पर्यंत.
हो.
इतर जर कांद्याचं वातावरण जर बघितलं तर त्याच्यामध्ये आणि म्हणजे ॲव्हरेजमध्ये आपल्यात आणि त्याच्यात असं काय बदल वाटतो?
यावर्षी बाकीच्या इतर लोकांमध्ये आपल्याच्या डबल ॲव्हरेजचा फरक, डबल फरक.
ॲव्हरेजचा डबल फरक. बरं, टेक्नॉलॉजी तुम्ही पण वापरली आपली शेवट शेवट का ना, बरोबर?
हो, शेवट शेवट वापरली.
काय वाटलं तुम्हाला टेक्नॉलॉजी वापरून?
नाही, टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर फायदाच आहे त्याचा. कांद्यामध्ये पाहिजे तशी साईज झाली, नंतर त्याची फुगवण झाली, कलर पण मस्त आला जरा व्यवस्थित.
2 महिन्याच्या नंतर तुम्ही पण वापरली, पण फुगवण वगैरे व्यवस्थित झाली.
हो, वापरली शेवटच्या टप्प्यात. व्यवस्थित झाली हो.
बरं, टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्कीच. <laughs>
हो, आम्ही पण आता इथून पुढं जर आम्ही.
तुम्हाला काय वाटतं मामा कांदा बघून?
नाही, एकदम व्यवस्थित वाटते.
कांदा चांगला आहे,
हो, कलर पण चांगला आहे.
कलर पण चांगला आहे. बरं, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.